गाईस, नमस्ते, गुड मॉर्निंग. कसं काय गाईस? मी काल रात्री कसं आलो, तुम्ही छोटा व्हिडिओ बघितला असेल, कारण का मला तो व्हिडिओ काढायला भेटला नाही. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा मी पोचलो तर हालत खूप बेकार झालेली माझी, म्हणून मी जास्त कॅप्चर केले नाही. कारण का कोकणात यायचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे की कुठली गाडी असू दे, कुठलीही असू दे, मग गर्दी कायमची भेटणारच. मग आता मी घरी आलो, फ्रेश झालो, आता बाप्पाचं दर्शन करतो आणि छोटे मोठे आता व्हिडिओ चालू करणार मी. तर पुरा एंटेक बघा, मजा येणार. आणि इथे पाऊस खूप आहे.
गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधी.
हॅलो गाईस, आता आपण चाललो आहे गौरीचे आज आगमन आहे. ते कशा प्रकारे गौरी आपण आणतो ते त्या त्या व्हिडिओमध्ये मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर चला माझ्यासोबत, तर पुरा व्हिडिओ अँटॅक बघा, खूप मजा येईल.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गौरीतनयाय धीमहि ईशानाय बालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
J.
गानचतुराय गानप्राणाय गानान्तरात्मने गानोत्सुकाय गानमत्ताय गानोत्सुकमनसे पूजिताय गुरुदैवताय गुरुपुरस्थायिने गुरुविक्रमाय गुह्यप्रवराय गुरवे गुणगुरवे गुरुदैककलक्षेत्रे गुरुदैव सदा.
तुम्ही बघू शकता की ही झाडाची आपण पूजा करतोय आणि पूजा करून झाल्यानंतर त्यात एक झाड घेऊन आपण घरी जातो. आणि ते ह्या प्रकारे आपण गौरी कशी येते ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलं आहे. तर वन बाय वन दाखवतो, चला.
गानोत्सुकाय गानमत्ताय गानोत्सुकमनसे पूजिताय गुरुदैवताय गुरुपुरस्थायिने गुरुविक्रमाय गुह्यप्रवराय गुरवे गुणगुरवे गुरुदैत्यकलक्षेत्रे गुरुदैवसदारासाय गुरुपुत्रपरित्रात्रे गुरुपाखण्डघट्टकाय गीतसाराय गीततत्त्वाय गीतगोत्राय धीमहि.
जोरात बोला, आवाज नाही.
आम्ही गवर आणली नदीवरून, तिथून आमच्या अंगणात आली. अंगणातून आम्ही तिची पूजा करून आमच्या घरात घेतली. घरात आणल्यानंतर गणपतीच्या बाजूला ठेवली. तिथून आम्ही माळ्यावर दाखवली. माळ्यावरून दाखवल्यानंतर आम्ही चटईवर ठेवली आणि गौरीचा पाट आणला. त्या गौरीच्या पाटाला तिरडा बांधला. तिरडा बांधल्यानंतर तिला आम्ही साडी नेसवलेली. साडी नेसवून झाल्यानंतर गौरीचा मुकुट बांधला. मुकुट बांधल्यानंतर तिचे अलंकार, मंगळसूत्र, हार, हे दुसरं एक मंगळसूत्र, ठुशी अशी घातली. त्याच्यानंतर नथ घातली. नथ घातल्यानंतर तिला गजरा घातला, डोक्यावरून पदर दिला. अशी ही आमची गवर सजून झाली. आता तिला आम्ही आमच्या गणपतीच्या मंडपात बाजूला ठेवणार आहोत. आणि गणपतीच्या बाजूला ठेवल्यानंतर तिच्या आम्ही आरत करून ओटी भरणार आहोत पाच जणींनी. ही आमची अशी गौरीचा गावचा कोकणचा साज असतो.
गीतसाराय गीततत्त्वाय गीतगोत्राय धीमहि गूढगुल्फाय गन्धमत्ताय जयप्रदाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि पूजिताय गुरुदैवताय गुरुप्रदायिने विक्रमाय गुह्यप्रवराय गुरवे गुणगुरवे गुरुदैत्यकलक्षेत्रे गुरुदैवसदारासाय गौरीतनयाय धीमहि ईशानाय बालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
J.
गानचतुराय गानप्राणाय गानान्तरात्मने गानोत्सुकाय गानमत्ताय गानोत्सुकमनसे पूजिताय गुरुदैवताय गुरुपुरस्थायिने विक्रमाय गुह्यप्रवराय गुरवे गुणगुरवे गुरुदैत्यकलक्षेत्रे गुरुदैवसदारासाय गुरुपुत्रपरित्रात्रे गुरुपाखण्डघट्टकाय.
गीतसाराय गीततत्त्वाय गीतगोत्राय धीमहि गूढगुल्फाय गन्ध.
गाईस, तुम्ही बघितलात की आता गवर आली, गवरचे फोटोही काढले, कसे गवर सजवतात, कसे गवर आणतात तेही तुम्ही व्हिडिओ बघितलात. तुम्हालाही खूप आवडलं असेल खूप सो. आणि आता बघू, आता कंटिन्यू मी व्हिडिओ छोटे छोटे काढणार आहेत. आता किती पार्ट्समध्ये बनवायचे, कसे बनवायचे तेही मी आता डिसाईड करतो आहे. Let's see आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओला कंटिन्यूमध्ये. आता नाईट आणि 2 दिवस जायचे आहेत. हे गाईस, व्हॉट्सअप. आता इव्हनिंगचा टाईम झाला, आता जायचं आरतीला आणि आता थोड्याच टायमामध्ये आम्ही आता आरतीला जाऊ सगळे गावात आणि खूप मजा येईल. आणि मी नेटवर्कसाठी आलेलो, पण नेटवर्क इथे नाही आहे. मोस्टली खूप पाऊस पडत होता म्हणून नेटवर्क थोडा कनेक्शन नाही भेटत आहे, पण तरी पण आपण ट्राय करूया आणि बघूया नेटवर्क भेटतं आहे की नाही, कारण की फोटो टाकायचे होते. तर चला, आता जे जे मला व्हिडिओ कॅप्चर करायला भेटेल ते मी टाकत ना. तर चला.
ए गाईस, तुम्ही आता डान्स बघितलात, त्याला 12 डान्स बोलतात आणि हे कोकणात खूप फेमस आहे. तर आज आम्ही एवढ्या रात्री ते डान्स बघायला आलेलो. आता घरी आलो आहे मी, खूप थकलो आहे. आता रात्रीचे 1:30 वाजले आहेत. तर तुम्हाला नेक्स्ट पार्ट आहे तो तो उद्यापासून मी कंटिन्यू करेल. तर उद्या पण खूप मजा येणार आहे. तर तुम्ही पुरा व्हिडिओ एंड तक बघा. हे दोन पार्ट पण येणार आहे. तर आता तोपर्यंत तुम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सेकंड पार्ट पण लवकरही टाकणार आहे मी, तर लगेच बघा. ठीक आहे, चला बाय.